माणसं माणसांसारखीच वागतात. लेखक विश्वास दांडेकर, वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेघ. प्रकरण तीन. सत् श्री अकाल. जानेवारी एकोणीसशे पंच्याऐंशी. दोन दिवसांचं एक संमेलन पंचमढी येथं करायचं होतं. मध्य प्रदेशचं हिल स्टेशन. महाराष्ट्रात महाबळेश्वर, पाचगणी आणि माथेरान या गिरीस्थळांचं जे शहरीकरण झालं होतं तशी वेळ पंचमढीवर आली नव्हती. मध्य प्रदेश पर्यटन संस्थेनं जी काय आठ दहा लहान मोठी निवासस्थानं बांधली असतील तेवढीच. खाजगी हॉटेल्स नव्हतीच. पूर्वतयारीसाठी गेलो. सोबत पत्नी. भोपाळहून इटारसी. वाटेत होशंगाबाद नर्मदेकाठीच वसलेलं आहे. दोन सहकारी तिथून सोबत येणार होते. त्यांना घ्यायला आणि चहाही घ्यायला रेल्वे स्टेशन. होशंगाबाद स्टेशनवर चहा घेत उभे असताना एका रेल्वे गाडीचं आगमन झालं. गाडी थांबणार दोन तीन मिनिटं. गाडीचं इंजिन स्टेशनात शिरत होतं तेवढ्यात तीन चार तरुण डोक्यावर टोपल्या घेऊन जवळपास पळतच प्लॅटफॉर्मवर निरनिराळ्या जागी जाऊन बसले. गाडी थांबली. लगेच विक्री गर्जना सुरू. एक रुपये में दो. रसरशीत ताजे पेरू. माणसं गाडीतून उतरत, रुपया देत दोन पेरू घेऊन गाडीकडे पळत. गाडी सुटण्याची भीती. पहिली लाट परतायला लागली तसा एकाने आवाज वाढवला, एक रुपये में तीन. पुन्हा जरा पळापळ, विक्री. आता गार्डची शिट्टी वाजणार तेवढ्यात एक रुपये में चार. धाडसी मंडळींची खरेदी, पळत गाडी पकडणं, टोपल्या रिकाम्या. गाडी गेल्यावर त्या मुलांशी बोललो. ते चौघे भाऊ भाऊ होते. त्या भागात पेरूचं पीक मोठं. बाहेर स्टेशनच्याच आवारात हेच पेरू प्रसंगी रुपयाला पाच मिळत. केवळ विक्री कला. गाडी फार कमी वेळ थांबणं या अडचणीचं रूपांतर त्यांनी संधीत केलं होतं. त्या चौघांना कौतुक म्हणून चहा पाजला, पेरू खात निघालो. पंचमढीला दिवसभर धावपळीतच गेला. आठवण राहिली ती एका गोष्टीची. तिथला एक हॉल मिळवण्यासाठी एन सी सीच्या मुख्याध्या मुख्याधिकाऱ्यांना भेटलो. ते प्रशिक्षण केंद्र होतं. महाराष्ट्रात पुरंदर किल्ल्यावर होतं त्याच धर्तीवर. अधिकारी भूसैन्यातले लेफ्टनंट कर्नल होते. त्यांच्या बसण्याच्या जागेमागे समोरच्याला स्वच्छ वाचता येईल अशी एक पाटी लावलेली होती. पाटीवरच्या मजकुराप्रमाणे पन्नास टक्के शिकलेला समाज जर सुसंस्कृतपणे वागला तर देशापुढचे असंख्य प्रश्न लवकर सुटतील. स्वतःचा वेळ निरर्थक दवडणं हा तुमचा मूलभूत अधिकार असेलही कृपया तो इथे गाजवू नका. Wasting your time may be your fundamental right. Please do not exercise it here.
संध्याकाळी पाचच्या जरा पुढे सर्किट हाऊसवर व्हरांड्यात पाटी, त्यावर राहण्याचे दर नोंदले होते. लक्षात राहिलेली गोष्ट म्हणजे सरकारी नोकरांना कामासाठी आले असताना आणि सुट्टीत मजेसाठी आले असताना हॉटेल्सच्या तुलनेत खूप कमी पण काही रक्कम मोजावी लागत होती. मात्र I A S अधिकारी, विधानसभा लोकसभा सदस्य आणि कुटुंबीय या सर्वांना केव्हाही रहिवास फुकट होता. गिरीस्थानकावर मंडळी त्याकाळी जात ती उन्हाळा, दसरा, दिवाळी या शैक्षणिक सुट्ट्यांमध्ये. या काळासाठीचे आरक्षण पंचमढी किंवा इटारसी म्हणजे जिल्ह्याचं ठिकाण इथल्या अधिकाऱ्यांच्या हाती न ठेवता तो अधिकार वल्लभ भवन भोपाळ म्हणजे सचिवालय इथं केंद्रित होता. संस्थानं संपली एकोणीसशे सत्तेचाळीसला, तनखे संपले एकोणीसशे एकाहत्तरला, हे साल एकोणीसशे पंच्याऐंशी. नवे संस्थानिक, त्यांचे छुपे तनखे तयार व्हायला एवढा कालावधी हवाच नाही का? सर्किट हाऊसच्या माणसानं बातमी दिली, चहा मिळेल, जेवण शक्य नाही, कारण खानसामा आलेलाच नाही. त्यानेच पुढची दिशाही दाखवली. गावात थाली का खाना मिलने की एक जगह है, लेकिन सीझन नहीं है, आप उसे पहले बता दे. दिवसा जेवलो नव्हतोच, तेव्हा जवळच असलेल्या त्या खानावळीला सदिच्छा भेट. हाँ जी, खाना मिल जाएगा, लेकिन जाड़ा बहुत है, म्हणजे थंडी. लेकिन जाड़ा बहुत है, सीझन नहीं है, दुकान साडेआठ बजे बंद करते हैं हम. वेळेत येण्याचं आश्वासन नव्हे, कुबूल करूनच निघालो. परतल्यावर चहा घेत सर्किट हाऊसच्या गेटशी आम्ही उभे होतो. समोर मोठं मोकळं मैदान. तिन्ही सांजा सखे मिळाल्या. अंधुक प्रकाशात मैदानाच्या एका टोकाला हालचाल जाणवली. चटकन शेजारीच उभ्या केलेल्या गाडीचे हेडलाईट लावले. एक पूर्ण वाढ झालेला बिबट्या मैदानाच्या एका टोकाकडून दुसरीकडे सावकाश दिमाखात गेला. जंगलात पूर्वी प्राणी अनेकदा पाहिले होते, पण बिबट्याचं दर्शन प्रथमच. दिवस पूर्ण सार्थकी आणखी कसा लागावा. रात्री आठ वाजून दहा मिनिटं. खानावळीत प्रवेश. आपको देर हो गई, अब खाना नहीं मिल सकता. घड्याळ दाखवलं. साडेआठच्या मर्यादेची आठवण करून दिली. मैंने आपसे कहा था आठ बजे बंद, मतलब दुकान को ताला लगता है, अब समय कहाँ है? त्याला जेवण बांधून दे असं सुचवलं. स्पष्ट नकार. तिथंच पानाचं दुकान होतं. पान खायला गेलो. खाना नहीं मिला बाबूजी. वो आदमी बेवकूफ है. आपके पास गाड़ी है ना? ऐसे सीधे आधा किलोमीटर जाइए, एक रास्ते का लाइट है, वहां एक ढाबा है, अगर खुला होगा तो खाना जरूर मिलेगा.
तो रास्ते का लाईट सापडला. आता धुकं पडू लागलं होतं. धाबा दिसेना. दोन व्यक्ती समोरून येत होत्या. गाडीतून खाली. चौकशी. हाँ हाँ, ढाबा है ना, हमारा ही है. कोई ग्राहक नहीं तो बंद करके घर जा लौट रहे थे. चलिए, दोबारा खुल जाएगा. आइए मेरे साथ, सामने तो है, गाड़ी यही छोड़ दीजिए. त्या पतीपत्नींच्या मागे गेलो. दिवे लागले. तंदूरमध्ये लाकडं सरकवली गेली. अभी अभी तंदूर में से अंगीठी हटाई है, तुरंत गर्म हो जाएगा. रोटी सब्जी देर नहीं लगेगी. दाल पकी हुई है, फ्राई कर देता हूँ. दही है. आप अगर चावल भी खाएंगे तो पकने में थोड़ा समय लगेगा. सोबत त्या माऊलीनं भाजी चिरायला सुरुवात केली होती. सलाद काट देता हूँ, बस अभी खाना लग जाता है. असं म्हणत श्रीयुत बशा, चमचे, ग्लास ठेवत होते. आम्हा चौघांना त्यांनी थोडा वेळ तंदूरच्या जवळ उभे राहा, थंडी राहील असा आग्रह केला. मैं पिपरिया गया था, लौटने में बस देर से मिली. समय पर लौटता तो आपकी मुलाकात नहीं होती. ते प्रवासाहून परतले हे ऐकताच मी जवळ जात त्यांची क्षमा मागितली. भर थंडीत घाट चढून येणं, स्टँडवरून धाबा, गिराईक नव्हतं म्हणून गृहस्वामिनीला घेऊन चालत घरी परतणार अशा दमलेल्या अवस्थेत आमचा चार जणांचा खाना. अरे साहब जी, माफी ना मांगिए, ये तो भगवान की देन है. ग्राहक बिगर बुलाए खुद चला आता है तो इससे बड़ी बात और क्या हो सकती है. पुढचा तपशील सुन्न करणारा. इंदिरा गांधींच्या खुनानंतर जे जाळपोळ, दरोडे, लूट, खून हे अघोरी सूडचक्र मोकाट सुटलं का सोडलं, त्यात पंचमढीच्या पायथ्याच्या परासिया गावात असलेलं त्यांचं टीव्हीचं दुकान लुटलं, जाळलं गेलं होतं. त्यांचा धाकटा भाऊ ते सांभाळत असे. तो वेळीच पळून पंचमढीला निसटल्यामुळे वाचला होता. दुकान मात्र साफ झालं. शासनाने मदत घेण्यासाठी बोलावलं होतं. नुकसान निदान दीड लाख, भरपाई रुपये दहा हजार. तो मानहानीकारक प्रसंग. त्या तुटपुंज्या रकमेचा चेक घेऊनच ते परतले होते. हे सर्व ऐकून आम्हा सर्वांना वाईट तर वाटलंच, पण अपराधीसुद्धा. मी त्यांचे दोन्ही हात हातात घेत पुन्हा पुन्हा क्षमा मागितली. अजय साहब, आप समझे नहीं. मेरा भाई इसी ढाबे पे मेरे साथ था. यहाँ धंधा चलता है सिर्फ सीजन में. अब उसका भी शादी ब्याह करना है. इस ढाबे की आमदनी पर तो पिपरिया में दुकान बसाया. सरकार ने ना बचाया ना ठीक मुआवजा दिया. कोई गल नहीं, भगवान की देन है कि ऐसे दिन ग्राहक खुद ढूंढता आया. ये अच्छा सुकून है. ऐसा ही चला तो वाहेगुरु की फतेह, दो साल में और बड़ी दुकान हो जाएगी. जो बोले सो निहाल, सत श्री अकाल.
सवा लाख से एक लढाऊ ही निव्वळ घोषणा वल्गना नव्हती. त्यामागे जे गण कणखर मन उभं होतं त्याला गुरुने शब्द पुरवले. जो बोले सो निहाल, सत श्री अकाल. धन्यवाद.